अक्कलकोट रोड MIDCमधील सेंट्रल टेक्स्टाईल्सला लागलेल्या भीषण आगीमध्ये दुर्दैवाने 8 जणांचा मृत्यू झाला. कोट्यावधी रुपयांचे मालमत्तेचे नुकसान झाले. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन मृताच्या नातेवाईकांना भरीव मदत मिळावे याबाबत सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. सोलापुरातील अक्कलकोट MIDCमधील सेंट्रल टेक्स्टाईल्सला रविवारी पहाटे लागलेल्या भीषण आगीमध्ये दुर्दैवाने मंसुरी आणि बागवान कुटुंबियांतील 8 जणांचा मृत्यू झाला. कोट्यावधी रुपयांचे मालमत्तेचे नुकसान झाले. या आगीच्या घटनेबाबत आम्ही चिंता व्यक्त करतो. ही घटना अत्यंत दुर्दैवी असून या घटनेत झालेल्या जीवितहानीबद्दल आणि मालमत्तेच्या नुकसानीबद्दल तीव्र दुःख व्यक्त करतो. झालेली घटना गंभीर आणि चिंताजनक असून सोलापूर शहरात यापूर्वीही आगीच्या अनेक घटना घडून अनेक कारखानदारांचे, नागरिकांचे, कोट्यावधींचे मालमत्तेचे नुकसान झाले आहे. या दुर्घटनेमुळे जीवितहानी, आर्थिक नुकसान आणि कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. विविध माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार या दुर्घटनेच्या वेळी अग्निशमन दल वेळेवर पोहोचले नाही असे बोलले जात आहे. आग कशामुळे लागली याचे कारणही कळाले नाही. या आगीच्या घटनेची तातडीने चौकशी करून त्यामागील कारणे शोधली जावेत आणि पुन्हा अशा घटना भविष्यात घडू नयेत यासाठी तातडीने उपाययोजना करण्यात यावेत. मृतांच्या नातेवाईकांना शासनाकडून जाहीर केलेली मदत तुटपुंजी आहे, त्यांना भरीव मदत मिळावे. तसेच अक्कलकोट रोड MIDC येथे कायमस्वरूपी अग्निशमन दल स्टेशनची उभारणी करणे, गाड्यांना पाणी भरण्यासाठी वॉटर फीडर पॉईंट निर्माण करणे, गाड्यांची संख्या वाढविणे, अग्निशमन दलाचे आधुनिकीकरण करणे आणि प्रत्येक कारखान्यात आग लागू नये आणि आग लागल्यास काय काय उपाययोजना करावे यासाठी जनजागृती करणे याविषयी सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने सोलापूर महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले.
अक्कलकोट MIDCमध्ये जे भीषण आग लागली त्यामध्ये उस्मान मंसुरी आणि बागवान परिवार या दोन्ही परिवारातले 4-4 लोक त्या ठिकाणी त्यांचा जीव गमवा लागला. महानगरपालिकेच्या कलतांत कारभारामुळं किंवा व्यवस्था नसल्यामुळं तब्बल 3-3 तास त्या ठिकाणी गाड्या न पोचल्यामुळं, JCB 4 तास न पोचल्यामुळं तिथली कुठलीही सुविधा, पाण्याच्या गाड्या ज्या पद्धतीनं रेस्क्यू व्हॅन पाहिजे, त्या कामगारांना किट पाहिजे, त्या कामगाराला ऑक्सिजनचे किट पाहिजे, असं कुठलंही किट त्यांना नसल्यामुळं लोक आतमध्ये घुसू शकले नाहीत. आणि ते आज बघता बघता एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली की तिथं 8 माणसांचा त्या ठिकाणी जीव गमवा लागला. पण आम्ही आत्ता सगळे हे छोटे मुलं बघता ह्या परिवार पूर्ण संपलेला आहे, तो एकटाच आता राहिलेला आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आता जाऊन पत्र दिलेलं आहे की नेहमी अशा घटना झाल्यावर महानगरपालिका जागा होती का खळबळून? मग अशा घटना किती तुम्ही बघणार आहात, किती असं मृत्यू बघणार आहात? ही तर घटना पूर्ण देशभरात झाली की राष्ट्रपतींनी ट्विट केलं, पंतप्रधानांनी ट्विट केलं, राहुलजी गांधींनी ट्विट केलं, अखेर जगभरामध्ये देशामध्ये ही आपली घटना प्रसिद्ध झाली. महानगरपालिकेचे त्या ठिकाणी एक प्रकारचं ह्यांचा कारभार सगळा त्या ठिकाणी उघडा पडलेला आहे. त्यामुळे आता आम्ही निवेदनमध्ये रोबोट त्या ठिकाणी नवीन पद्धतीनं तुम्ही रेस्क्यू व्हॅन घ्या, पाण्याच्या त्या ठिकाणी खास MIDCमध्ये 24 तास पाण्याच्या त्या ठिकाणी नियोजन करा, एक्स्ट्रा पाण्याचं त्या ठिकाणी तुम्ही नियोजन करा, अशा अनेक त्या ठिकाणी मागण्या केलेल्या आहेत. रात्रीचं तुम्ही एक सबस्टेशन त्या ठिकाणी निर्माण करा, त्या ठिकाणी JCB असेल, रेस्क्यू व्हॅन असेल, पाण्याची गाड्या असेल, हे सगळं अतिव्यवस्थामध्ये खऱ्या अर्थानं तिथं झालं पाहिजे. अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मागणी केलेली आहे. जे कुटुंब दगावलं त्या कुटुंबाला देखील आर्थिक मदत व्हावी, ह्या मुलाचं देखभाल करण्याकरता देखील तो एकटाच राहिलेला आहे, आज जे शिक्षण पुढचं व्हावं, अशा अनेक मागण्या आम्ही खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आत्ता सगळे आलो तर मागण्या केलेल्या आहेत. आणि जर हे नाही झालं तर सोलापूर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.